राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या माढा तालुका अध्यक्ष ऋतुजाताई सुर्वे यांच्याकडून आश्वासनांची पूर्तता. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुका राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या अध्यक्षा ऋतुजाताई सुर्वे यांनी गेल्या काही महिन्यात पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शालेय साहित्याचे वाटप केले होते. त्यावेळी त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा मोडनिंब या शाळेस कवायतीचे साहित्य भेट देण्याचे आश्वासन दिले होते. अखेर त्यांनी दिलेले आश्वासन पूर्ण केले आहे. दिनांक तेवीस जानेवारी रोजी मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेस त्यांनी ढोल, ट्रँगल, बिगुल, खंजीर इत्यादी एकूण चार हजार रुपयांचे कवायतीचे साहित्य ऋतुजाताई सुर्वे यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करत शाळेस भेट दिले आहे. आश्वासन पूर्ण केल्याबद्दल ऋतुजाताई सुर्वे यांना शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला व मुख्याध्यापक अनिरुद्ध मोकाशी सर यांनी त्यांचा सत्कार केल्यानंतर ऋतुजाताई सुर्वे यांचे शाळेच्या वतीने आभार मानले. यावेळी ऋतुजाताई सुर्वे, राणीताई भांगे, अरुण काका सुर्वे, मुख्याध्यापक अनिरुद्ध मोकाशी सर, अनिल मनाळे सर, शिक्षिका उपस्थित होते.